आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माऊली तेली यांच्याकडून महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजनेसाठी मोफत केवायसी सेवा सुरू. सांगोला शहरातील प्रभाग क्रमांक चारचे शिंदे शिवसेना उमेदवार व शहर प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली तेली यांनी महिला भगिनींसाठी अभिनव उपक्रम सुरू केला. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक असलेली केवायसी प्रक्रिया अनेक महिलांसाठी किचकट ठरत असल्यानं माऊली तेली यांनी या केवायसीचं काम पूर्णपणे मोफत करून देण्याचा निर्णय घेतलाय. या उपक्रमाअंतर्गत प्रभाग क्रमांक चार मधील सर्व महिला भगिनींसाठी मोफत केवायसीची सुविधा सुरू करण्यात आली असून सांगोला शहरातील इतर महिला देखील या सुविधेचा लाभ घेऊ शकतात. या केवायसी प्रक्रियेसाठी आवश्यक कागदपत्र घेऊन महिलांनी वरजाबाद पेठ येथील कस्तुरे हॉस्पिटल समोर उपस्थित राहावं, असं आवाहन माऊली तेली यांनी केलं आहे. माऊली तेली यांनी सांगितलं की राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक पात्र महिलेला मिळावा यासाठी आम्हीही मोफत केवायसी मोहीम राबवत आहोत. कोणत्याही महिलेला आर्थिक कारणानं योजना वंचित राहू नये हे आमचं उद्दिष्ट आहे. या उपक्रमाला नागरिकांचा आणि महिला भगिनींचा मोठा प्रतिसाद मिळत असून सांगोला शहरात माऊली तेली यांच्या या निर्णयाचं स्वागत होत आहे. महिलांना केवायसी प्रक्रियेतून सुलभतेनं मदत मिळावी यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील सक्रिय सहभाग घेतला. ही मोहीम माननीय आमदार शहाजी बापू पाटील, रफिकभाई नदाफ, आनंदभाऊ माने, अश्मीर तांबोळी, राणीताई माने आणि छायाताई मिटकरी यांच्या नेतृत्वाखाली राबवली जात आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये महिलांसाठी आणखी विविध योजना सुरू करून त्यांना स्वावलंबी बनवण्याचा निर्धार माऊली उर्फ ज्ञानेश्वर तेली यांनी व्यक्त केला.